परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार महादेव जानकर यांच्या निवडणूक प्रचारासाठी शहरालगतच्या पाथरी रोडवरील श्री लक्ष्मी नगरीच्या परिसरात शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले आहे. ही सभा श्री लक्ष्मी नगरी परिसरातील पंचवीस एकर मोकळ्या जागेत होणार असून सभेसाठीची तयारी पूर्ण करण्यात आल्याची माहिती केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी भाजपचे प्रदेश सरचिटणीस संजय केणेकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार मेघना बोर्डीकर, राष्ट्रवादीचे राजेश विटेकर, संतोष देशमुख, भाजपाचे संतोष मुरकुटे, राजेश देशमुख, आनंद भरोसे, रवी कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर भागवत कराड यांनी नरेंद्र मोदी यांची प्रचार सभा व त्यांच्या परभणी दौऱ्याची माहिती दिली. यात पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी सकाळी नांदेड येथे विमानाने पोहोचणार आहेत. नांदेड येथील प्रचारसभा सकाळी दहा वाजता होणार असून ही सभा संपताच ते हेलिकॉप्टरने प्रयाण करतील. परभणी येथे धर्मापुरी शिवारात ॲडव्होकेट दीपक देशमुख यांच्या शेतात तयार केलेल्या हेलिपॅडवर त्यांचे सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास आगमन होणार आहे. त्यानंतर बारा वाजून पाच मिनिटांनी पंतप्रधान मोदी हे व्यासपीठावर येऊन मतदारांना संबोधित करणार आहेत. यावेळी त्यांच्या समवेत व्यासपीठावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महादेव जानकर, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, माजी आमदार बबनराव लोणीकर यांच्यासह महायुतीचे स्थानिक पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मोदी आणि मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यासाठी स्वतंत्र हेलिपॅडची व्यवस्था करण्यात आली आहे. भव्य सभामंडप, हेलिपॅड्स तयार करण्यात आले असून पाथरी रोडवर तीन ठिकाणी वाहनतळाची सोय करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदी यांची सभा परभणीत आयोजित केली असून महायुतीच्या इतर वरिष्ठ नेत्यांच्या प्रचारसभा परभणी लोकसभा मतदारसंघात विधानसभानिहाय होणार असल्याची माहिती डॉक्टर भागवत कराड यांनी दिली.